कष्टाने इथपर्यंत आलोय आपण. आता थांबायचं, आता थांबायचं.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या सुदर्शन एजन्सी युट्यूब चॅनलमध्ये. तर आज अ, शेतकरी आपलं पेट्रोल सात एच पी माय जिओचं पॉवर वीडर घेण्यासाठी आलते. अ, तर त्यांचं नाव, गाव व त्यांनी कशासाठी घेतलं त्यांच्या कोणी एकदा विचारू. नाव व गाव सांगा.
आमचं अं, माझं नाव आहे राठोड कुंडलिक हरिश्चंद्र, पिंपरी तांडा, तालुका वडवणी, जिल्हा बीड.
ठीक आहे, जिल्हा बीड. कशासाठी घेतलं तुम्ही?
आम्ही हे शेतीमध्ये काम करण्यासाठी घेतलेले.
ठीक आहे, पीक काय काय असतं तुमच्याकडे?
आमच्याकडे बाजरी असते, ज्वारी असते, कापूस असते, तूर, सोयाबीन, जेवढं बी समजा जे अं, अं, रब्बी आपल्या ह्या खरीपमध्ये जेवढं पीक चालतंय तेवढं सगळं आमच्याकडे पिकं असतात.
ठीक आहे, तर आता गेले गेले तुम्ही कोणतं काम करणार आहात?
आता आम्ही सध्या गेल्या गेल्या ते रुटर मारणार आहेत. हा, रान सगळं अं, गुळगुळीत करण्यासाठी किंवा रुटर ते रान नीट दुरुस्त करण्यासाठी सध्या चालू करायचं आम्हाला.
ठीक आहे, गेले गेले व्हिडिओ टाका रोटरच्या सगळ्या शेतकऱ्याला बघ.
हा, चालतंय, अवश्य टाकू.
ठीक आहे, ते नेणार कशात आहात तुम्ही?
आता आम्ही नेण्यासाठी एक अं, आमचं जे बनवलेलं आहे घरगुती वा- वाहन, हा, ते त्याच्यामध्ये नेण्यासाठी आणलेले ती.
मर्सिडीज बेंज. तर अं, या एकूण ही पाहू शकता, ही आपली खरी शेतकऱ्याची मर्सिडीज बेंज आहे. तर हिची डिझाईन वगैरे बघा, ही घरी बनवलेली आहे. आणि हा पॉवर वीडर आपला सात एच चा हा या आपल्या मर्सिडीज मध्ये न्यायचा आहे. तर ही पाहू शकता हिची डिझाईन वगैरे, हे बघा, त्याला स्टेअरिंग सुद्धा आहे, हँडल वगैरे नाही केलेलं, एकदम जुगाड. या ऐकून या तुम्ही पाहू शकता, मधात क्लच वगैरे सगळं त्यांनी तयार केलेलं आहे. तुम्ही सगळं तयार केलं घ्यायचं?
हा, स्वतःच केलंय सगळं. जे पार्ट लागतील, जे बसत नाही किंवा भेटत नाही ते पार्ट बनवून बसवलेले.
अच्छा, ह्याला इंजन कोणतं टाकलंय?
आपण अं, नऊ एच पीचं इंजन टाकलं याला.
ठीक आहे, नऊ एच पीचं इंजन टाकलंय. तर पाहू शकता, बॅक साईडने दाखवा. पाहू शकता, आपल्या मर्सिडीज मोठमोठ्या गाड्यासारखे दोन ह्याला इंजन इंजनला दोन सायलेन्सर, अलीकडले एक पलीकडले एक सायलेन्सर हे पाहू शकता. पाठीमागे यांनी हुक पण तयार केलंय, पाहू शकता. बॉडी ट्रेलर वगैरे नेण्यासाठी बनवलं हे. परत याला पाट्याची सिस्टम सुद्धा केली. हे पाहू शकता, हे खालचे पाटे वगैरे पाहू शकता. हे मागचा साठा, यात तुम्ही सात आठ जण मोकळे बसू शकता. या एकूण पाहू शकता, हे टायर बसवलेले त्याला. ट्रॅक्टरची नक्षी आहे पण थोडी कमी रुंद आहे. पाटे पण अलीकडले ह्याला पण हे पाहू शकता, हे पाटे दिलेले आहेत. तर या एकूण तर हे पाहू शकता, हे मोठ्या आपल्या गाडीसारखे सीट केलेले आहेत पुढे बसायला एकदम. परत हा गिअर आहे, हा हे बघा, हा गिअर आहे. परत हा ही स्टेअरिंग आहे, पलीकडून स्विच सहित दिलेलं आहे याला. परत याच्यामध्ये काही कमीच नाहीये, हे पाहू शकता. हे काच सुद्धा दिलेलं आहे मागची गो- गाडी वगैरे बघायला. हे बघा, हा काच दोन्ही साईडने यांनी याला काच बनवलेला आहे. परत विशेष म्हणजे हा बोनट तयार केलेला आहे. इथं पण क्लिपा टाकलेल्या आहेत, तुम्ही त्याला उघडू शकता, लावू शकता. पाहू शकता डिझाईन कशी डिझाईन दिसते, एक नंबर. शेतकरी म्हणल्यावर जुगाडाला चॅलेंज नाहीये. हे बघा, लुक कसा आहे गाडीचा, नो चॅलेंजिंग गाडी आहे.
आता याच्यामध्ये आपल्या रानातला कसलं जरी समजा अं, रस्ता असला, अं, कसलाही खराब रस्ता असला, त्याच्यामध्ये आपण कसं बी पाच क्विंटल नेऊ शकतो. दहा स- ह्याचे पोते, अं, खताचे पोते, बाजरी, गहू काही असू द्या, याच्यामध्ये आपण पाच क्विंटल कुठून कुठे बी घेऊन जाऊ शकतो. एवढी याची कॅपॅसिटी आहे.
कॅपॅसिटी आहे. जसं की आपल्या ज्या छोट्या गाड्या राहत्यात, बोलेरो असेल, असे निबर्ड गाड्या, त्या सुद्धा ह्याची बरोबरी करणार नाहीत निबर रस्त्याने चालायला. आदळे कसे असू द्या, कसे बी चालवतात हे. अं, तुम्ही अं, म्हणजे ह्याच्यामध्ये जास्त काम कोणतं करता ह्या गाडीमध्ये न्यायला कशासाठी बनवलं?
आम्ही इलेक्ट्रिकलचं काम करतो, लाईट फिटिंगचं आणि फॅब्रिकेशनचं. त्याच्यामध्ये सामान बिमान साईडवर घेऊन जातो आम्ही. त्याच्या मागे एक जनरेटर आहे आमचं स्वतःचं, त्या जनरेटर पण आम्ही त्याच्यामध्ये अं, घेऊन जात असतो, आणत असतो मागे जोडून.
तर शेतकरी म्हणल्यावर जुगाडाला नो चॅलेंज आहे. पाहू शकता ही गाडी एकदम बनवलेली, काचा सहित ह्याला टाकलेलं आहे. पाहू शकता एकदम मजबूत, वरून ताडपत्री सहित पॅक केलेला आहे टप वगैरे. गाडीचा लुक बघा एकदम, हे पाहू शकता. जसे आपल्या मोठ्या गाडीला रेडिएटरला हवा जाण्यासाठी असते तशी सुद्धा ह्यांनी सिस्टम केलेली आहे. तर अं, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा आणि ही गाडी होईल तेवढी शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा. जर हे व्हिडिओ बघून अजून एका शेतकऱ्यांनी बनवली तर खूप चांगली गोष्ट आहे. धन्यवाद.